नमस्कार, सातच्या बातमीपत्रात मी शैलेश पेठे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. दुष्काळी परिस्थितीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांसह 29 मंत्री आजपासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर. दुष्काळ हटवण्यासाठी शेततळी योजना यशस्वी करा, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्यांचं आवाहन. तामिळनाडू, पश्चिम बंगाल, केरळ, आसाम आणि पुदुच्चेरी विधानसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर. सेतुभारतम प्रकल्पाअंतर्गत महाराष्ट्रातल्या 12 मार्गांवर बांधले जाणार पूल. लोकसभेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य PA Sangma यांचं हृदयविकारानं निधन. सुप्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते मनोज कुमार यांना यंदाचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. आणि राज्याच्या इतर भागाप्रमाणेच ठाणे आणि मुंबई उपनगराच्या काही भागाला अवकाळी पावसाचा फटका, उद्याही पावसाची शक्यता. पाहूया सविस्तर वृत्त. मराठवाड्यातल्या दुष्काळी जिल्ह्यांमधल्या परिस्थितीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह 29 मंत्री आजपासून दौऱ्यावर आहेत. सध्याचा दुष्काळ भीषण असून तो निसर्ग आणि मानवनिर्मित आहे. त्यामुळे कायमस्वरूपी दुष्काळ निवारणासाठी मागेल त्याला शेततळी योजना आखली आहे. या योजनेचा सर्व शेतकऱ्यांनी लाभ घेऊन ही योजना यशस्वी करावी असं आवाहन मुख्यमंत्र्यांनी निलंगा इथं केलं. नदी खोलीकरण कामाची पाहणी केल्यानंतर आणि विहीर पुनर्भरणाचा प्रारंभ केल्यानंतर शेतकऱ्यांशी संवाद साधताना त्यांनी हे आवाहन केलं. कृषीमंत्री एकनाथ खडसे यावेळी उपस्थित होते. या दुष्काळी दौऱ्याच्या निमित्तानं पाणी टंचाईचाही आढावा घेतला जात आहे. दुष्काळासाठी दिली जाणारी रक्कम लोकांपर्यंत पोहोचते की नाही याची खातरजमा करण्यासाठी या दौरा करत असल्याचं राज्याचे वित्त नियोजन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी बीड इथं सांगितलं. परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी अंबेजोगाई तालुक्यातील कुंबेफळ आणि पाटोदा इथल्या कामांना भेट देऊन पाहणी केली. म्हैसाळ योजनेचं पाणी जतच्या पूर्व भागात नेण्यासाठी आवश्यक निधी सरकार लवकरच उपलब्ध करेल अशी ग्वाही बांधकाम मंत्री चंद्रकांत पाटील यांनी जत इथं दिली. महसूल राज्यमंत्री संजय राठोड यांनी आष्टी तालुक्यातल्या नांदूर इथल्या जनावरांच्या छावणीस भेट दिली. पिण्याचं पाणी, जनावरांसाठी चारा छावण्या उपलब्ध करून तालुक्यातल्या जनतेला दिलासा देण्यास सरकारचं प्राधान्य राहील असं राठोड यावेळी म्हणाले. गेवराई तालुक्यातल्या पांढरवाडी, बागपिंपळगाव, वडगाव ढोक या गावांना ग्रामविकास मंत्री पंकजा मुंडे यांनी भेट देऊन तिथल्या परिस्थितीचा आढावा घेतला.
बीड जिल्ह्यातल्या विविध तालुक्यातल्या दुष्काळी भागांना दादा भुसे, संजय राठोड, एकनाथ शिंदे, गिरीश बापट, विद्या ठाकूर, रामदास कदम, दीपक केसरकर यांनी भेट देऊन परिस्थितीचा आढावा घेतला. दरम्यान राज्यातील शेतकरी आज दुष्काळात होरपळत असताना सरकारनं शेतकरी आणि शेतीला पूर्णपणे वाऱ्यावर सोडल्याचा आरोप विधानसभेचे विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी केला. वाशिम जिल्ह्यातल्या दुष्काळी परिस्थितीचा आढावा घेतल्यानंतर मेडशी इथं ते शेतकरी मेळाव्यात आज बोलत होते. शेतकऱ्याला खऱ्या अर्थानं परत उभं करायचं असेल तर संपूर्ण कर्जमाफीशिवाय पर्याय नाही, असंही विखे पाटील यावेळी म्हणाले. राज्य मंत्रिमंडळाच्या मराठवाडा दुष्काळग्रस्त दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार पक्षातर्फे आज औरंगाबाद विभागीय आयुक्त कार्यालयावर आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली मोर्चा काढण्यात आला. मंत्रिमंडळाच्या या दौऱ्याआधी केंद्रीय समिती आणि मंत्र्यांचे 5 दौरे झाले. आज शेतकऱ्यांच्या पदरी काहीही पडले नसल्याची टीका जयंत पाटील यांनी यावेळी केली. मराठवाड्यातील शेतकऱ्यांना पिण्याचं पाणी उपलब्ध करून द्यावं, खरीप तसंच रब्बी पिकांच्या नुकसान भरपाईची रक्कम तातडीनं देण्यात यावी, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांची फी माफ करण्यात यावी आदी मागण्या यावेळी करण्यात आल्या. तामिळनाडू, पश्चिम बंगाल, केरळ, आसाम या 4 राज्यातल्या तर पुदुच्चेरी या केंद्रशासित प्रदेशातल्या विधानसभा निवडणुकांच्या तारखा मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यांनी आज पत्रकार परिषदेत जाहीर केल्या. आसाममध्ये 4 आणि 11 एप्रिल या 2 टप्प्यात मतदान होईल. पश्चिम बंगालमध्ये 4, 11, 17, 21, 25, 30 एप्रिल आणि 5 मे या दिवशी मतदान होणार आहे. तामिळनाडू, केरळ आणि पुदुच्चेरीत 16 मे रोजी मतदान होईल. या पाचही ठिकाणची मतमोजणी 19 मे रोजी होईल. या सर्व राज्यात आजपासूनच आचारसंहिता लागू झाली आहे. नामसाधर्म्यामुळे मतदारांचा गोंधळ होऊ नये यासाठी इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्रात उमेदवारांचं छायाचित्रही असणार आहे. पायाभूत सोयीसुविधांचा विकास ही राष्ट्राच्या विकासाची गुरुकिल्ली असून या सुविधांच्या विकासासाठी सरकार सर्वतोपरी प्रयत्न करत असल्याची ग्वाही पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. सेतू भारतम प्रकल्पाचं नवी दिल्लीत उद्घाटन करताना ते आज बोलत होते. सेतू भारतम या महत्वाकांक्षी प्रकल्पांतर्गत महाराष्ट्रातल्या 12 मार्गांसह देशातल्या 208 मार्गांवर पूल बांधण्यात येणार आहेत. या अंतर्गत सोलापूर, वाशिम, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर आणि रत्नागिरी जिल्ह्यात पूल बांधण्यात येणार आहेत. पायाभूत सोयीसुविधांमुळे देशाच्या विकासाला गती आणि मजबूती येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. ग्रामीण रस्त्यांवर सरकारनं लक्ष केंद्रित केलं आहे असंही पंतप्रधानांनी सांगितलं. केंद्रीय रस्ते आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी, रस्ते आणि महामार्ग राज्यमंत्री पी राधाकृष्णन कार्यक्रमाला उपस्थित होते. निस्वार्थ सेवा आणि प्राणांची बाजी लावून देशाच्या क्षितिजाचं रक्षण करण्याची जिगर या गुणांसाठी राष्ट्र सदैव भारतीय हवाई दलाचं ऋणी राहील असं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांनी म्हटलं आहे. गुजरातमधल्या जामनगर इथं आज राष्ट्रपतींच्या हस्ते हवाई दलाच्या 119 हेलिकॉप्टर एककांना राष्ट्रपती मानकं तसंच हवाई दलाच्या 28 साधनसामग्री आगारांना राष्ट्रपती ध्वज प्रदान करण्यात आले. त्यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. देशाच्या सार्वभौमत्वाचं रक्षण करण्याचं कार्य हवाई दल अत्यंत चोखपणे पार पाडत असल्याचं राष्ट्रपती म्हणाले.
लोकसभेचे विद्यमान सदस्य आणि माजी अध्यक्ष PA Sangma यांचं आज नवी दिल्ली इथं हृदयविकारानं निधन झालं. ते 68 वर्षांचे होते. मेघालयमधल्या तुरा लोकसभा मतदारसंघाचं ते प्रतिनिधित्व करत होते. 11व्या लोकसभेचं अध्यक्षपद भूषवणारे संगमा 9 वेळा लोकसभेवर निवडून आले होते. केंद्रीय मंत्रिमंडळात माहिती आणि प्रसारण मंत्री म्हणून त्यांनी काम पाहिलं होतं. याशिवाय गृहराज्यमंत्री, कामगार, वाणिज्य आणि कोळसा राज्य मंत्रालयाचा कार्यभारही त्यांनी सांभाळला होता. 1988 ते 1990 या काळात त्यांनी मेघालयचे मुख्यमंत्री म्हणून कारभार पाहिला. राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक सदस्य असणारे संगमा यांनी पक्षातून बाहेर पडल्यानंतर 2013मध्ये नॅशनल पीपल्स पार्टीची स्थापना केली. लोकसभेचे विद्यमान सदस्य आणि माजी अध्यक्ष PA Sangma यांच्या निधनामुळे संसदेच्या दोन्ही सदनांचं कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. आता मंगळवारी संसदेचं कामकाज सुरू होईल. लोकसभेत PA Sangma यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. सुहास्यवदनानं सदनाचं कामकाज कसं चालवावं हे आपण संगमा यांच्याकडून शिकल्याचं लोकसभा अध्यक्ष सुमित्रा महाजन यांनी श्रद्धांजली अर्पण करताना सांगितलं. तर ईशान्येच्या विकासात संगमा यांचं योगदान सदैव स्मरणात राहील. लोकसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांची कारकीर्द अविस्मरणीय आहे, अशा शब्दात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी संगमा यांना श्रद्धांजली अर्पण केली. राज्यसभेत अरुण जेटली आणि इतर नेत्यांनी विनंती केल्यानंतर सभापती हमीद अन्सारी यांनी भोजनाच्या सुट्टीनंतर कामकाज स्थगित केलं. त्यापूर्वी अलीगड मुस्लिम विद्यापीठात सरकार हस्तक्षेप करत असल्याचा आरोप करत विरोधकांनी गदारोळ केल्यानं सदनाचं कामकाज दुपारपर्यंत तहकूब करावं लागलं होतं. इशरत जहां प्रकरणाची फाईल आपल्याकडे कधीच आली नसल्याने त्याबद्दल काहीच माहिती नसल्याचं माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांनी स्पष्ट केलं आहे. राष्ट्रीय तपास यंत्रणेच्या माजी अधिकाऱ्यांसह इतरांनी केलेले दावे तथ्यहीन असल्याचं शिंदे यांनी पीटीआयशी बोलताना सांगितलं. आपण या संदर्भात कोणतीही चर्चा केली नसल्याचंही शिंदे म्हणाले. गोव्याचे माजी मंत्री आणि ज्येष्ठ भाजपा नेते रामराव देसाई यांचे भाऊ राजेश देसाई यांचा विषप्राशनामुळे मृत्यू झाल्याचं पोलीस निरीक्षक रवी देसाई यांनी पीटीआयला सांगितलं. राजेश देसाई यांनी स्वतःहून विषप्राशन केलं अथवा त्यांना विष देण्यात आलं या संदर्भात तपास सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. मुंबईत नुकत्याच झालेल्या मेक इन इंडिया सप्ताहात स्वाक्षऱ्या झालेल्या सामंजस्य करारांबाबत सरकारनं कृती दल स्थापन केल्याचा पुनरुच्चार राज्याचे उद्योगमंत्री सुभाष देसाई यांनी केला आहे. भारतीय उद्योग महासंघानं आयोजित केलेल्या कार्यक्रमात ते आज मुंबईत बोलत होते. सामंजस्य करार वास्तवात येण्यासाठी सरकार प्रयत्नशील असल्याचंही ते म्हणाले. राज्यात व्यापार करणं सुलभ व्हावं यासाठी आवश्यक त्या परवानग्यांची संख्या 76 वरून 37 करण्यात आली असून ही संख्या 25 परत आणण्यासाठी काम सुरू आहे. अन्न प्रक्रिया धोरणाचा मसुदा तयार करण्यात येत असून लवकरच हे धोरण जाहीर होईल असंही त्यांनी सांगितलं.
हिंदी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते मनोज कुमार यांना 2015 साठीचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर झाला आहे. हरियाली और रास्ता, उपकार, वो कौन थी, हिमालय की गोद में, पूरब और पश्चिम, रोटी कपडा और मकान आणि क्रांती यासारख्या चित्रपटातील मनोज कुमार यांचा अभिनय स्मरणीय आहे. देशभक्तीवर आधारित चित्रपट दिग्दर्शित करणाऱ्या आणि त्यामध्ये अभिनय करणाऱ्या मनोज कुमार यांना भारत कुमार या टोपण नावानंही ओळखलं जातं. पाकिस्तानमधल्या अबोटाबाद या गावात जन्मलेल्या मनोज कुमार यांनी काच की गुडिया चित्रपटातून नायक म्हणून हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. शहीद या भगतसिंग यांच्या जीवनावरील चित्रपटामुळे देशभक्त म्हणून मनोज कुमार यांची प्रतिमा प्रथम समोर आली. हिंदी चित्रपटसृष्टीतील त्यांच्या योगदानाबद्दल त्यांना पद्मश्री पुरस्कारानंही सन्मानित करण्यात आलं आहे.
कुछ पाकर खोना है, कुछ खोकर पाना है, जीवन का मतलब तो आना और जाना है, इस बात का रोना है, हर चीज तो फानी है। जिंदगी की ना टूटे लड़ी,
जिंदगी की ना टूटे लड़ी,
प्यार कर ले घड़ी दो घड़ी।
ओ जिंदगी की ना टूटे लड़ी, प्यार कर ले घड़ी दो घड़ी.
दूरदर्शन सह्याद्री कृषी सन्मान पुरस्कार सोहळा वरळी इथल्या दूरदर्शन केंद्रात आज पार पडला. या सोहळ्याचे 9वं वर्ष असून कृषी क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या व्यक्तींना यावेळी पुरस्कार देऊन गौरवण्यात येतं. सातारा इथल्या अनिल दुधाणे यांना कृषी क्षेत्रातल्या उल्लेखनीय संशोधनाबद्दल तर जलव्यवस्थापनासाठी नांदेडच्या बाळासाहेब देशमुख यांना सन्मानित करण्यात आलं. कृषीपूरक उद्योग क्षेत्रासाठी सोलापूरच्या पूजा सावंत आणि नांदेडच्या संजय सूर्यवंशी यांना गौरवण्यात आलं. कृषी मालाच्या पणन व्यवस्थेसंबंधी कोल्हापूरच्या संभाजी सावंत यांचा सन्मान करण्यात आला. यांच्यासह इतर 8 व्यक्तींनाही यावेळी सन्मानित करण्यात आलं. मुंबई दूरदर्शन केंद्राचे अतिरिक्त महासंचालक मुकेश शर्मा, उपमहासंचालक शिवाजी फुलसुंदर, सह्याद्री वाहिनीचे ब्रँड अँबॅसेडर विक्रम गोखले यांच्यासह कृषी क्षेत्रातले तज्ज्ञ आणि इतर मान्यवर यावेळी उपस्थित होते. कोणीही बेघर राहू नये, प्रत्येक कुटुंबाला आपल्या हक्काचा निवारा मिळावा यासाठी सरकारनं सुरू केलेल्या इंदिरा आवास योजनेअंतर्गत नंदुरबार जिल्ह्यातल्या लोकांचं स्वतःच्या घराचं स्वप्न पूर्ण होताना दिसत आहे.
नंदुरबार हा आदिवासी बहुल मागास जिल्हा, त्यामुळे बहुतांशी कुटुंबांकडे आपला हक्काचा निवारा नाही. मात्र प्रशासनानं गेल्या 22 महिन्यात नियोजनबद्ध कार्यक्रम राबवून घरकुल योजनेची प्रभावीपणे अंमलबजावणी केल्यानं गरजूंना हक्काचं घर मिळालं आहे. जिल्ह्यात 77,172 पैकी 50,133 घरकुलं आतापर्यंत पूर्ण करण्यात आली आहेत. विशेष म्हणजे या घरकुलांसोबतच शौचालयांचं बांधकामही केलं जात असल्यानं गावं हगणदारीमुक्त होण्यास सहाय्य होत आहे.
घरकुलचे 2 बिल भेटाले 35-35 हजार आणि स्वतःचे पैसे टाकून हे घर पूर्ण करतोय आम्ही. आणि फायनल बिल झाले, फायनल हे शौचालयाचं काम पण पूर्ण झालेच आहे आणि हे पूर्ण झाल्यावर आम्हाला बाकीची रक्कम भेटेल.
आमची गावची लोकसंख्या 15,000 आहे. इंदिरा आवास योजना अंतर्गत जे घरकुल मंजूर झाले ते 332 आमच्या गावचे मंजूर झालेले, त्यापैकी 247 लाभार्थ्यांना पहिला हप्ता मिळालेला आहे आणि 160 लाभार्थ्यांनाही दुसरा हप्ता मिळालेला आहे आणि जे राहिलेले लाभार्थी हे त्यांनाही आम्ही देण्याचा प्रयत्न करत आहोत.
घरकुलांच्या कामाला गती देण्यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी RV गमे यांनी सर्व स्तरावर नियोजन केल्यानं लाभार्थ्यांना धनादेश मिळणं सोपं झालं आहे.
आपल्या जिल्ह्यामध्ये साधारण 2003 पासूनचे इंदिरा आवास योजनेचे घरकुल अपूर्ण होते, म्हणून मागच्या 15-16 महिन्यामध्ये आपण विशेष मोहीम या जिल्ह्यामध्ये राबवली आणि गेल्या 20 महिन्यामध्ये आपण जिल्ह्यात 22,000 घरकुलं पूर्ण केलीत आणि त्यांच्यासाठी जवळपास आपण 310 कोटी रुपये लाभार्थ्यांना वितरित केलेले आहे.
इंदिरा आवास योजनेची यशस्वी अंमलबजावणी करून नंदुरबार जिल्हा राज्यात अग्रेसर तर बनला आहेच, शिवाय या कामी प्रशासनाचंही मोलाचं सहकार्य मिळालं आहे.
ख्यातनाम चित्रपट संग्राहक, चित्रपट तज्ज्ञ आणि चित्रपट महोत्सवांचे जुने जाणते मार्गदर्शक PK Nair यांचं आज पुण्यात निधन झालं. ते 82 वर्षांचे होते. पुण्यातल्या राष्ट्रीय चित्रपट संग्रहालयाचे संस्थापक संचालक असलेल्या परमेश कृष्णन नायर यांनी आपलं संपूर्ण जीवन जुन्या आणि दुर्मिळ चित्रपटांचं जतन करण्यासाठी वेचलं. यामध्ये चित्रमहर्षी दादासाहेब फाळके यांचा राजा हरिश्चंद्र, कालियामर्दन तसंच जीवन नैया, बंधन, कंगन, अछूत कन्या, किस्मत यासारख्या उत्तमोत्तम कलाकृतींचा समावेश आहे. त्यांच्या कारकिर्दीत एकंदर 12,000 चित्रपट संग्रहित झाले. नायर यांना त्यांच्या चित्रपट संग्रहाविषयीच्या उल्लेखनीय कार्यासाठी 2008 साली सत्यजित रे स्मृती पुरस्कारानं गौरवण्यात आलं होतं. हवामान. राज्यात गेल्या काही दिवसांपासून पडत असलेल्या अवकाळी पावसानं आज सकाळी ठाणे आणि मुंबई उपनगरांच्या काही भागात हजेरी लावली. पालघर जिल्ह्यामध्ये सकाळी जोरदार पाऊस झाला. तसंच वसई, विरार, भिवंडी आणि ठाण्यातल्या काही भागातही पाऊस पडला.
मुंबईत मुलुंड, घाटकोपर, अंधेरी, जोगेश्वरी, कांदिवली या उपनगरातही पावसाच्या सरी बरसल्या. नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यात पनवेल, पेण आणि उरण इथं पाऊस झाला. अलिबाग इथं गडगडासह जोरदार पाऊस झाला. आंबाघाट आणि रत्नागिरी जिल्ह्याच्या दक्षिण भागात जोरदार पाऊस झाला. संगमेश्वर आणि सह्याद्री खोऱ्यातही पावसाचं वृत्त आहे. तर अहमदनगरमध्ये आज दुपारी गारांचा पाऊस पडला. येत्या 36 तासात उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी तसंच कोकण आणि विदर्भात तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस पडेल अशी शक्यता हवामान विभागानं व्यक्त केली आहे. या काळात उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह गारपीट होऊ शकेल असा अंदाजही वर्तवण्यात आला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 34, किमान 25, नागपूर 36 22, पुणे 31 17, औरंगाबाद 31 18, नाशिक 33 17, कोल्हापूर 35 22, रत्नागिरी 38 22, सोलापूर 35 23 आणि अमरावती कमाल 35 तर किमान 19. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दुष्काळी परिस्थितीची पाहणी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांसह 29 मंत्री आजपासून मराठवाड्याच्या दौऱ्यावर. दुष्काळ हटवण्यासाठी शेततळी योजना यशस्वी करा, दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना मुख्यमंत्र्यांचं आवाहन. तामिळनाडू, पश्चिम बंगाल, केरळ, आसाम आणि पुदुच्चेरी विधानसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर. सेतुभारतम प्रकल्पांतर्गत महाराष्ट्रातल्या 12 मार्गांवर बांधले जाणार पूल. लोकसभेचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य PA Sangma यांचं हृदयविकारानं निधन. सुप्रसिद्ध अभिनेते, दिग्दर्शक आणि निर्माते मनोज कुमार यांना यंदाचा दादासाहेब फाळके पुरस्कार जाहीर. आणि राज्याच्या इतर भागाप्रमाणेच ठाणे आणि मुंबई उपनगराच्या काही भागाला अवकाळी पावसाचा फटका, उद्याही पावसाची शक्यता. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पावसामुळे मराठवाड्यातल्या बहुतेक जिल्ह्यांना गेल्या 3 वर्षांपासून सातत्यानं दुष्काळाचा सामना करावा लागतोय. राज्य मंत्रिमंडळातले जवळपास सर्वच मंत्री या भागाची सध्या पाहणी करत असून लोकांपर्यंत सरकारी मदत पोहोचते की नाही याची शहानिशा केली जाते. मात्र नुसत्या शासकीय मदतीवर अवलंबून न राहता दुष्काळावर मात करण्यासाठी शेतकऱ्यांनी कशाप्रकारे नियोजन करावं याविषयी चर्चा करण्यासाठी नागपूरच्या पशु आणि मत्स्य विज्ञान विद्यापीठाचे माजी अधिष्ठाता डॉक्टर तानाजी निकम यांना आज रात्री 9:30च्या बातमीपत्रात निमंत्रित करण्यात आलं आहे. तर पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.